हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा मी हिरवं मिरची घालून बटाटा करणार आहे. बघा मी मिरची, लसूण, जिरे, थोडंसं खोबरं टाकून वाटण तयार करून घेतलं. एक बटाटा, आज पंचमी असल्यामुळे बटाटा कापून नाही घ्यायचा म्हणून ताटाने असं प्लेटनेच कापला मी. आज आम्ही असं उकडीचं वगैरे असं काही म्हणजे तळलेलं काही खात नाही, असं साधंच खातो. मी मागाशी गॅस कढईच्या टोपल्यामध्ये पोळ्या केल्या. आता ते मसाले सामान आता मी तेल टाकून घेते. तेल आपलं गरम होतं आहे आता. वेगळं असं वाटण तयार करून घेतलं. कधी कधी असं वेगळं बटाटा खायला छान वाटतं. आता तेल आपलं गरम होतं आहे. बघा बाहेरचं वातावरण मग कसं आहे असं छान वाटतं, थोडं आभाळ आलेल्यासारखं. आता तेल तापलं का आपलं, आपण आता थोडी जिरे टाकणार आहे त्याच्यामध्ये. जिरे असं माहिती कधी कधी ब बदलून खावंसं वाटतं. पाऊस सुरू असला की काहीच खाऊशी वाटत नाही. थोडं ब चेंज करून खाल्लं भाजीमध्ये, कधी मसाल्याची, कधी वाटण घातलेली, कधी साधी, अशा अनेक प्रकारची भाजी आपण करू शकतो. कधी साधा बटाटा, फ्राय बटाटा करू शकतो, जसं गरम मसाला, जिरे वगैरे टाकून, तसं खूप छान होतं तशी पण कोरडी पण. आज कसं असतं उकडीचंच खायचं सगळं, तव्यावर काही खायचं नाही, काही नाही, असंच खायचं. आणि आज नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं. पहिले कसं खेड्यामध्ये झोके वगैरे असायचे, खूप छान. आता तसं नाही राहिलं, एवढं इंटरेस्ट पण नाही राहते सणांचा. पहिली मजा होती ती गेली. आता मी काय करते माहिती काय, वाटण टाकून घेते त्याच्यामध्येच, कच्चं पाणी निघून जातं सगळं आता. बघा टाकून घ्यायचं आपण, जसं कच्चापणा कडूपणा असतो ना, ते निघून जातं सगळं. खूप छान होती भाजी अशी पण. त्याच्यातली मटकी पण छान होती, कुठली डाळ पण छान होती, मेथीची भाजी पण अशीच करता येते आपल्याला. आता आपण याच्यात हळद टाकून घ्यायची, हळद टाकून आपण असं एकजीव करून घ्यायचं. बघा आता याच्यात आपण बटाटा टाकणार आहोत. ते बटाटे आपण असं थोडे तिखट परतून घेतले ना, खूप छान होती भाजी. बघा थोडी कमी गॅस करते मी.
आता आपण दोन मिनटं असं परतून घेतलं. आता आपल्याला जेवढं पाहिजे आपण तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. कोथिंबीरचं बाहेर जाणं होत नाही आणि कधी चांगलं पण भेटत नाही. आता आपण याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे. बघा असं जास्त नाही टाकलं, थोडंसं, जास्त पातळ नाही झालं, अंगापुरतं रस्सा करायचा आहे आपल्याला. हे बघा, बघा थोडासा आपण कीर्तन बी ऐकू शकतो मधून मधून. बघा किती छान सांगतात ते महाराज. मी रोजच कीर्तन वगैरे ऐकते, मला खूप छान वाटतं ऐकायला.
कोणाच्याही शेतात खा आणि त्याच नाही कोणी म्हणते.
बघा किती बघा बिल्डिंग आता बाजूला किती वातावरण असं आहे, सगळीकडे हिरवं हिरवंगार असं झालेलं असं बघा. मस्तपैकी अशी पोरं खेळतायत खाली. आज पाऊस कमी आहे. बघा मस्त वातावरण झालेलं आहे. सगळीकडे बिल्डिंग बिल्डिंग सगळी जवळपास शेती, मोठमोठे बिल्डिंग झाल्या. बघा असं आलेलं आहे. इथे सगळीकडे बांधकामच बांधकाम चालू आहे. बघा बघा आता आपली भाजी अशी छान शिजती आता. ते काय दोन मिनटं शिजून झालं, बटाटे लगेच शिजतं आणि खूप छान लागते खायला अशी भाजी. हे बघा भाकरीवर मी तर भाकरी पोळीबरोबर खाते, भाकरीवर बघा खूप छान टेस्टी वेगळी पद्धतीने केली ना. अशी कधी कधी बटाट्याचं असं नाही खावत, सर मसाला खाऊन खाऊन कंटाळा येतो, अशी पण छान लागते भाजी. लसूण जिरे हिरवी मिरची असली ना कुठलीही भाजी छान होती ती. मेथी डाळ, मेथी भाजी, पालक, कुठलीही भाजी करा खूप छान. शिमला मिरची हे बघा माझ्या पद्धतीने बटाटे भाजी रसभाजी अशी अशी आवडल्यास करून बघा. माझ्या व्हिडिओला लाईक, नवीन असाल तर सबस्क्राईब लाईक जरूर करा, कमेंटमध्ये कळवा. जय रामकृष्ण हरी.